नमस्कार मंडळी.
नमस्कार.
जय हरी.
जय हरी.
घ्या पलंगावरी.
कशाला?
जोडीवाल्या.
हा.
रात थोडी, सोंग लई नको. वेळ कमी, भाषण कमी.
ठरलेलंच असतं.
बरोबर आहे.
उरकून घ्या.
ठीक आहे.
हा.
हे पहा, इकडे आलेले आहेत.
काय?
हा? सन्मान्य बाळू बेलदार मोरगिरी.
हा.
त्यांचं असं म्हणणं आहे, तुम्ही एंट्री केलेली आहे.
हा. होय.
ती एंट्री कशी झाली पाहिजे?
झणझणीत.
दाल मार्केट तालुका. भजन मंडळी, मी अत्यंत नाही, 100 रुपयाचं पारितोषिक. ए, जोडीवाल्या.
आपण कुणाचे कोण सांगितलं पाहिजे ना.
सांगायला पाहिजे.
मग?
आदरणीय सन्माननीय दशरथ राजाचे.
आदरणीय.
सन्माननीय. भारतामध्ये एकच राजा लढवय्या होता आणि तो म्हणजे दशरथ.
मला वाटतं
उसके सिवाय किसी का कुछ कुछ काम नहीं था भाई. हा, आले किती, गेले किती, संपले भरारा, तरी दशरथ राजाचा अजूनही दरारा.
जान देना भाई, जान देना, छोड़ यार.
अरे जान दे, जान कितनी सस्ती है क्या?
अरे वाह.
अरे तेरे में कितनी मस्ती है क्या?
वही तो पहली सी.
छोड़ दे.
नहीं छोड़ेगा.
दशरथ राजाचे आम्ही प्रामाणिक द्वारपाल आहोत.
होय.
बरोबर आहे?
हो.
हा, अरे राम राम सब कोई कहे, दशरथ कहे न कोय. ऐ, इधर सुनो.
जी. हाँ.
राम राम सब कोई कहे, दशरथ कहे न कोय.
जी.
अगर दशरथ ही नहीं होता तो राम कहाँ से होय? सही बात है ना भाई?
वो तो बात बोल्या.
हाँ, बोल्या नहीं, कानपड फोड़ेगा.
हाँ, वही, वही, वही.
हाँ हाँ, चलो ठीक आहे.
वो तो timing.
आता जोडीवाल्या, असू दे, तुझं खरं, माझं खरं.
हा. सगळ्यांचंच खरं.
बसलेल्यांचं खोटं.
हा?
अरे बसलेल्यांचं मोठं.
मोठं.
आपलं खोटं.
हा, हा.
ठीक आहे जोडीवाल्या. जरा हे घ्या.
येऊन दे.
तुम्ही असं द्यायचं नाही बरं का. काय म्हणला? हा, रोहन तानाजी विचारे पिटुकलं.
हा.
ते मगाशी 500 देऊन गेलं नाही का? ते काय म्हणलं? हाणून पाडा, जोडून पाडा, काहीतरी म्हणलं बरं का. त्याने 100 रुपये दिले मजा म्हणजे मी आता. कलाकार आहे बरं का ते, एवढं पिटुकलं आहे ना. छत्रपतींचा पोवाडा म्हणजे एक नंबर आहे ते.
हा.
हा.
बरं, जोडीवाल्या.
जोडीवाल्या?
हा.
गाणं म्हण.
हा, म्हण.
तू म्हण.
नाही.
नाही, नाही.
म्हण, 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 म्हण.
झालं माझं.
हा, नाही.
अरे ज्या फुलाला सुगंध नाही, ज्या फुलाला सुगंध नाही ते फुल काय कामाचे?
बरोबर, बरोबर. ज्या फुलाला सुगंध नाही ते काहीच कामाचं नसतं.
काय कामाचं आहे का?
काय हो, उठा के.
हा, ज्या फुलाला सुगंध नाही ते फुल काय कामाचे?
हा.
आणि ज्या गाण्यामध्ये दम नाही ते गाणे काय कामाचे? अरे गुल खिला वो गुल नहीं था.
क्या बोले?
ए गुडवल्या.
हाँ.
अरे गुल खिला वो गुल नहीं था.
हाँ.
तू तो मेरे प्यार के काबिल नहीं था.
अरे वाह.
अरे दिल तू उसी को समझ बैठा अपना.
क्या?
अरे कहीं तू पागल तो नहीं था. आले किती, गेले किती, संपले भरारा. अरे आले किती, गेले किती, संपले भरारा. तरी अजून सुद्धा या पाटण तालुक्याचा दरारा.
हा.
कुणचं म्हणू?
कोणचं बी.
हा?
हा.
हा. सखूबाईचं म्हणू का?
म्हणा, बकू. कोणाचं बी म्हण.
आणि विठलाई माते.
हा.
ए! आई, आई.
होय.
हा, तिचा भंडारा आहे.
भंडारा आहे.
आणि विठलाई माते आहेस डोंगरावरी ग.
हा.
आणि छाया तुझी असू दे आम्हावरी.
संसार माझा सुखाचा व्हावा.
संसार माझा सुखाचा व्हावा.
संसार माझा सुखाचा व्हावा.
संसार माझा सुखाचा व्हावा.
आई आली आई आली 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 आली. काय म्हणणं आहे तुझं?
लेकरा, अरे आजी सोनियाचा दिनू डोळे अमृते पाहिला,
हा. हा. अमृते पाहिला का अमृत बुडीला?
नाम घेता रूपी प्रगटबाई झाला.
प्रगट झालाच की.
अरे साक्षात लेकरा मी आलेले आहे.
तू आलीस.
बोल, तुझं काय म्हणणं आहे?
काय नाही, माझा आवाज बसतोय सारखा सारखा.
अरे तुझा आवाज बसतोय सारखा सारखा, तू थंड पाणी गरम पाण्यात टाकून पी.
हा. बर बर, म्हणा एक असं म्हणणं आहे, मला दिसत नाही रात्रीच,
काय म्हणणं आहे? अरे रात्रीचं दिसत नाही तर डोळे उघडे ठेव, जनावराच्या जन्माला जा.
जेवढे भूक लागत नाही.
लेकरा पटापट विचार, वेळ तुझ्याकडे कमी आहे, माझ्याकडे रात भरपूर आहे.
हा. माझ्याकडे कमीच आहे की, तुझ्याकडे रात भरपूरच असणार की.
होय बोल लेकरा.
हा.
आणि इथून पुढे तुझे काय प्रश्न असतील तर मी सांगतो तेवढं माझ्या ताटाला लावून ठेव.
हा. ताटाला लावतो की.
हा, तुला काही अडचण येणार नाही, लिहून ठेव.
लावतो लावतो. हा सांग.
हे 1-1.5 हजार नारळ.
हा. 1-1.5 हजार नारळ.
होय लेकरा, बरं का?
हा. हा.
1-1.5 हजार नारळ, हळद कुंकू गुलाल अबीर, बरं का?
हा. बस. दिला.
लिहिलंस का?
दिला.
त्याच्यानंतर कापूर घे पावशर.
पावशेर.
हा, एक 4 मन तांदूळ घे.
हा. 4 मन तांदूळ का बुडवायचा आहे का तुला आई?
अगं तुला काय करायचंय लेकरा?
बर झालेलं.
आणि लेकरा 15 बकरी घे.
हा. हा. हा.
15 बकरी.
शेपट्या म्हणतोय बकऱ्यांच्या का बकरी म्हणतोय?
अरे बकरी घे 15.
बर घेतली.
घेतलीस का?
पायवाली का बिगर पायवाली?
7.5 डबा तेलाचं घे.
अरे बापरे.
पावशेर चटणी घे.
आ लई वाईट आई माझे, लई वाईट.
पावशेर चटणी घे. अरे सांगितलं तेवढं घे.
तुला करतावा चांगला आहे माझी आई.
अगं तुला काय करणार आहे लेकरा?
अगं बाया माझी आई, तुला करता सुगरीनच बनली पाहिजे.
ऐक ना, त्याच्यानंतर काय गहू घे, चण्याची डाळ घे, गूळ घे.
हा. बर काय गो?
अरे पोळ्या करायला.
पोळ्या तुझे चांगले चवीने येणार तुझ्या पोळ्या आई.
अरे लेकरा त्याच्यावर वेलची टाक, मनुके घे, बेदाणे घे, बरं का, काजू बदाम पिस्ता घे.
हा. बर. हा. हा.
आणि तुला लेकरा सगळ्यात महत्वाचं सांगते ते असं की ज्याच्या अंगावरती वारं वाढतंय त्याच्या बायकोला साडी चोळी घे
हा. हा. ते मला वाटलं तू विसरलीच वाटत.
आणि त्याला सफारीचं कापड घे.
कुणाला?
अरे ज्याच्या अंगावर वाई वाढते त्याला सफारीचं कापड घे, शिलाई दे, अर्ध्यात ठेवू नको, लिंबू घे, तुझ्या अंगावर उतरवून टाक आणि सगळा खर्च आनंदाने करले.
म्हणजे उघडे बाबाला. बर. हा. हा. बर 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 बर. आई तू आता तू सोडायला काय घेशील आता? सोडायला काय घेशील?
लेकरा जास्त बरं का?
<laughs>
काय झालं रे?
कोण आहे?
अरे कोण आहे म्हणजे काय?
काय वाजलं?
मला माहिती नाही.
नाही?
नाही.
चालू दे.
चालू दे काय?
काय?
मला माहिती नाही काय झालं ते.
काय वाजलं?
I don't know like.
हा?
I don't know like you about to talking. I am telling to you. Shut up.
ए!
महाराजांच्या चरणी साष्टांग नमस्कार. त्या खिशात. ए जोडीवाल्या, महाराज दरबारात आलेले.
हा, काय म्हणला तो? आईन दोन तू का म्हणला तू?
अरे you don't talking, I am telling to you. Okay.
Okay okay okay.
हा, this is my शरपटला गटात जाऊन खरकाटला. वन बाटली टू ग्लास, आज पगार कल खलास. No tension without pension.
This is my नाचन कान गंजित वरून मशीन घाल.
Okay. क्या बात है. वा वा वा.
ओके Okay.
Your English my English, your English my English, बाकी सगळे हिंदी पिसी.
बर. हा,
ओके जोडीवाल्या.
भरपूर.
होय महाराज, महाराजांच्या चरणी साष्टांग नमस्कार.
आपल्याकडे फार वेळ कमी आहे.
बरोबर आहे.
कधी असतो?
आपल्याला
हा.
हा,
स्वतः राज्यावरती स्वारी करायची आहे.
काय करायचे आहे?
स्वतः राज्यावर स्वारी करायची तर आपण तयारी लागूया.
सॉरी करायची आहे. माझ्या बायकोला मी विचारून येतो. बायकोला आज नाही विचारलं नाही, मी परत घराकडं जाईल का नाही मला काय माहिती नाही.
काय झालं?
अहो सॉरी करायची आहे म्हणजे समजा रणांगणात माझं काय कमी जास्त झालं, बरोबर आहे ना?
हा बर,
माझ्या बायकोला कोण आधार दिला?
ए, घाबरू नको, घाबरू नको. नको, तू घाबरू नको, मी आहे ना, मी आहे ना.
कशाला?
आधार द्यायला.
माझ्या बायकोला तेव्हा आधार.
आधार नाही, आधार नाही, आधार म्हणजे आधार कार्ड. ए, गप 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 गप.
अरे माझ्या आई दिली महाराज,
वेळ फार कमी आहे, लवकर लवकर.
त्याला माझ्या आई मेली.
काय करायचं? घाबरू नकोस, घाबरू नकोस.
हा काय तुझ्या तुझ्या आईला आई म्हणू?
आई, माझी आई, आई आहे, आहे.
बघा जोडीवाला असा होता. अरे माझा बाप पण मेला.
अरे तुझी सगळी मिली का? काय केलं कोणी?
अरे कुणी बी काय करू दे, माझा बाप मेला.
पण घाबरू नको, घाबरू नको.
तुझा बाप आहे?
आहे.
अरे माझी बायको मेली. ए, आता पुढे चाल कर इकडे. अरे माझी बायको मेली, आता तू काय करणार? अरे कोण कुणाचा नाही जगती, कोण कुणाचा नाही जगती, संकट समय सोडून जाती. बालपणाचा मित्र परंतु वेळ प्रसंगी म्हणे कोण तो. अरे प्रेमिकेचा असे चाहता, प्रेमिकेचा असे चाहता माता होता मारे लाता आणि पैसा असता सगळे भोवती, गरिबी येता कोणी न पुसती.
आपल्याकडे फार वेळ कमी आहे.
होय.
सध्या राज्यावरती स्वारी करायची आहे.
चला तर महाराज.
आपण तयारी लागू.
चला बसूया.
काय रात किती पण मोठ्या म्हणून किती वेळ काय खुडखुड खुडखुड करताय हा? जोडीदार.
माणसाची उंची बघून तरी लावा की हा?
हा.
राम राम.
जेवला का नाही?
भजनवाले का भजीवाले? भजीवाले का भजनवाले? भजन करता तुम्ही, वाजवता? अहो नाल वाजवता का म्हणलं? सुमानस नगरीचा साध्य राजा द्वारपाळ.
होय.
जोडीवाल्या, सुमानस नगरीचा साध्य राजा, त्याच्यावर आम्ही द्वारपाळ आहोत.
दोघं जण आहे.
तर आम्ही मी एकटा म्हणलोय.
तू आणि मी. हा. तुला येतं मी सांगून रिकामा होशील, मी राहील तसा तडप्याला.
महाराजाची वेळ झाली.
हा.
कळलं का? अहो,
काय कर्मानुभाव दे.
हा?
कर्मानुभाव दे दोघांची काहीतरी राहता येते ते.
आपण काय आलं पाहिजे नको. हा?
आणि एक छोटस.
जोडीवाल्या, हे बघ, आजकाल काहीतरी म्हणतात ना, पण ते कोणी राग मानू नका.
हा. हा.
पहिली गोष्ट, इथं जमलेल्या भाविक जणांना, माय माऊल्यांना, आबाल वृंदांना, तिथल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना नम्रतेची विनंती आहे, चुकून द्वारपाळाच्या तोंडातून एखादा शब्द कुठं गेला तर वाईट वाटून घेऊ नका आणि राग मानू नका. चुकीचा वाटला आमचा आम्हाला परत द्या आणि योग्य वाटलं तर घ्या.
आमचं आम्हाला परत करा. हा, बरोबर आहे.
वा वा.
पण उदाहरण अंतकरणाने माफ करा बाबा, लय होत लय टायमान इकडे आलोय आम्ही. बर महाराज, महाराज याची वेळ झाली.
दाद्या, चुटकासा एक होऊ द्या.
हा? असं काय माहितीये का, आमच्याकडे एक पोरगी होती, ती एका मुंबईवाल्याच्या नादाला लागली.
हा हा, पोरगी.
हो, आणि आपली पळून गेली.
बर,
आता तिकडे गेल्यानंतर तिनं काय काय भोगलं ते थोडक्यात जरा बोलतो.
गावची होती का मुंबईची? हा, बर ठीक आहे.
माझी उद्धट ही वाणी, आम्ही कुणबियाची पोरे, आम्हा ज्ञान कैसे खरे, काया झाली से मलिन, काळ्या कांबळीचे लेणे, माझी उद्धट ही वाणी मान्य करा संत जनी.
हा हा,
दास म्हणून पाळावे आणि तुका म्हणे सांभाळावे. मुंबईवाले के लागून नादी, त्यानं करून टाकली साधी आणि झाली जिंदगीची बरबादी ग सुन मेरे आम्ही नदी, झाली जिंदगीची बरबादी ग सुन मेरे आम्ही नदी.
अरे वा! काय म्हणतो काय?
मुंबईवाले के लागून नादी, त्यानं करून टाकली साधी, झाली जिंदगीची बरबादी ग सुन मेरे आम्ही नदी, झाली जिंदगीची बरबादी ग सुन मेरे आम्ही नदी.
तसंच पाहिजे, तसंच पाहिजे.
काय चाललेलं आहे रे?
सांगतो या चुटका यो.
अरे या नगरामध्ये या पद्धतीचं गाणं गायलं जातं काय?
काय वाईट आहे याच्यामध्ये? ह्याच्यात काय वाईट आहे?
म्हणजे वाईट नाही तर अरे काही धार्मिक त्याचं गावं, देवाचं गुणगान गावं,
काय वाईट आहे? बाहेर गाव ऐका जरा, आता तुम्ही आता ऐका शिका जरा.
म्हणजे आम्हाला ऐकाय कमी येतं असं तुला वाटतं काय?
बाहेर गावी खोडी जशी कुऱ्हाड,
द्वारपाल!
बाहेर गावी खोली जशी कुऱ्हाड, एक कुऱ्हाड्याने चार चार बिराड, एक कुऱ्हाड्याने चार चार बिराड, आची गोदडी पार्टिशन मध्ये ग सुन मेरे आम्ही नदी, आची गोदडी पार्टिशन मध्ये ग सुन मेरे आम्ही नदी.
अरे या सुमानास नगरामध्ये काय चाललेलं आहे तुमचं?
हे जोडीदार.
द्वारपाल, या दरबारामध्ये या पद्धतीचं वातावरण आमच्या समोर चालणार नाही.
नाही हे जोडीदार.
हा बोल बोल.
अरे का चुटका सांगतोय, चुटक्या इकडे चुटकी पडली की मागे.
हा,
हा.
अरे मेरा विलास कमाल मिल में, मेरा विलास कमाल मिल में, गई मोहब्बत उसके दिल में, जातो सिनेमा बोकस मध्ये ग सुन मेरे आम्ही बोकस मध्ये ग
सोडमेर आम्ही ना दिली.
दरबारमध्ये पहारा अगदी व्यवस्थित ठेवा. या सुमानस नगरामध्ये कोणत्याही राजाचा कधीही हल्ला होऊ शकतो.
ऐका हो ऐका, अयोध्येचे दशरथ राजा या पृथ्वीतलावरती राज्य करण्यासाठी देशदक्षिणच्या राजावर स्वारी करत आहेत. आज सुमानस नगरी साध्य राजावर स्वारी करणार आहेत हो.
द्वारपाल! अरे बाहेर कसली तरी चाहूल लागत आहे. या सुमानस नगरामध्ये काय चाललेलं आहे? द्वारपाल, द्वारपाल, अरे सावध आहात का बेसावध आहात तुम्ही?
आम्ही आहे ना, आम्ही आहे की कपडे काढून लढायला.
अरे आम्ही केव्हापासून आपली विचारपूस करत आहोत.
काय घाबरायचं कारण नाही.
या आपल्या नगरामध्ये कदाचित कोणी हल्ला करू शकता आणि त्यासाठी तुम्ही तत्पर सावध राहणं गरजेचं आहे.
आम्ही सावध आहे, सावध आहे टोपी काढून.
काय घ्यायची गरज आहे? जाऊन चांगले.
हे साध्या राजा, बोल, या ठिकाणी कशासाठी आला आहे?
म्हणजे
या ठिकाणी येण्याचं कारण?
अहो मी आपणाजवळ आलेलोच नाही, उलट आपणच आमच्या या नगरामध्ये आला आहात.
बरोबर आहे.
द्वारपाल, अरे कोणते राजे म्हणावे हे आणि का आपल्या दरबारमध्ये येणं केलेलं आहे? विचारपूस करा त्यांची.
राम राम पाहुणे. हा पाहुणे राम राम. कसं बरं आहे का? हा बोल, काय बोल.
कुणाचा तू कोण आहेस?
हा
मला स्वतः राजा हवाय.
माझं राज्य पाहिजे, आमचं राज्य.
होय,
हे काय आमचं राज्य काय ते बटाटा वडा आहे?
ते कोणी असू दे, मला हवाय ते.
तुम्हाला राज्य देऊन आम्ही कुठं जायचं का बटाटा विकायला?
तुम्ही जावा भिका मागायला.
अरे, येणारे राजे कोणते म्हणावे?
अरे, ते राजे आहेत.
अयोध्या नगरीचे दशरथ राजा म्हणतो काय? ठीक आहे, काय म्हणणं आहे त्यांचं?
ते म्हणतात तुमचं राज्य पाहिजे आम्हाला.
म्हणजे नगरीच हवे आहे त्यांना तर?
होय.
कदापि दिली जाणार नाही म्हणाव.
आणि देऊन टाका.
वापस!
महाराज, आपल्याला रीतसर कायद्याने पाहिजे, बरोबर आहे?
होय.
सरळ मार्गाने देत असाल तर ठीक आहे, तयार.
नाही दिली जाणार. हा?
हो, युद्धास तयार.
ठीक आहे तर.
चाल, ठीक आहे.
पाहून घेतलं जाईल.
महाराज.
पण
ए, ए, बुकली. अरे, नियम असा आहे महाराज. ए, ए, महाराज, ए, महाराज. लढाईचा नियम असा आहे. पहिला नियम असा, अंगाला अंग लावायचं नाही, अंगाला अंग लावायचं नाही, हाताला हात लावायचा नाही, तलवार तुम्ही माझ्यावर वापरायची नाही, मी वापरली तरी चालेल, बरं का? तुम्ही मारायचं, मी फक्त जिवंत राहणार. परवडतंय का बोला?
हे मला मागे धर.
राजा सावध!
बांधून नेला राजाला, बांधून नेला.
मला भूषण या नावाने ओळखले जाते. माझ्या पिताला दशरथ राजाने बंदिस्त करून ठेवलेले आहे.
दशरथ राजाने
मी त्यांना सोडवण्यासाठी आलेलो आहे.
कशासाठी आला आहे?
माझ्या वडिलांना सोडवण्यासाठी.
तू सोडवणार?
हा.
कदापिच नाही बालका. बालका, अरे तुझ्याकडे पाहून काय तुझ्याशी युद्ध करावं? खरोखर मला देखील असंच लहानसं बालक असतं तर फार बरं झालं असतं. बालका, तुझ्याशी मी युद्ध करणार नाही. मी माझं शस्त्र खाली ठेवून देतो.
अयोध्येच्या दशरथ राजांनी सुमानस नगरी साध्य राजावर स्वारी केली.
आणि साध्य राजाचा मुलगा भूषण हा छोटा अल्पवयीन होता. आपल्या वडिलांची दुःखद वार्ता कळल्यानंतर, बंदी झाली कळल्यानंतर दशरथाची मार्ग त्याने अडवला. दशरथाने सांगितलं की जोपर्यंत मी जिवंत आहे, तोपर्यंत तुम्ही माझ्या वडिलांना बंदी बनवू शकत नाही. त्या बालकाकडे बघून दशरथाला असं वाटलं की आपण निपुत्रिक आहोत आणि आपल्याला देखील पुत्रप्राप्ती व्हावी, हे त्यावेळी दशरथाला वाटलं बरं का पहिल्यांदा. त्याच्या अगोदर कधी दशरथाला वाटलं नव्हतं. मग दशरथाने पुत्रकामेष्टी यज्ञ कसा केला, काय केला, हे तोंडी न दाखवता समोरच्या मंडळाला पात्रातून दाखवायचं ते काय असेल ते.
म्हणजे राम जन्माच्या आधीचा विषय आहे महाराज. राम जन्माच्या अगोदर.
अगोदरचा विषय आहे.
बरोबर आहे.
तुम्ही पुत्रकामेष्टी यज्ञ दाखवायचा आहे आणि आपली वारी पात्रातनं तुम्ही पात्र जुळवायचं आहे.
हा.
पद घ्या, माझं पद घ्या.
आव चला की मामी वरच्या गावाला, चला की मामी वरच्या गावाला. चला की मामी वरच्या गावाला, चला की मामी वरच्या गावाला, चला की मामी वरच्या गावाला, चला की मामी वरच्या गावाला. चला मामी चला, मामी वरच्या गावी चला. अव चला की मामी वरच्या गावाला, चला की मामी वरच्या गावाला. पुढे घर मागे दार.
आणि आत बसूनी मामी खाऊ नका पोळी. अव चला की मामी वरच्या गावाला, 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 चला की मामी वरच्या गावाला. नेट पाट करून या थाट. आणि नका जाऊ तुम्ही तोरा. अव वरच्या गावी जाता मामी, ढोंग्याने घेते वारा. चला की मामी.
याचा शोध करा आणि एका जनार्दनीन पायी अष्टबाबा धरा. चला की मागे.
हे पहा, सन्माननीय रामचंद्र मोरे, राहणार काहीर, यांचं असं म्हणणं आहे, राजाने एंट्री चांगली मारली, पात्र चांगलं केलं.
2 मिनिटं बाकी.
हा? रामचंद्र शिंदेच म्हटलंय. त्यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक भजन मंडळ आम्ही अत्यंत ऋणी आहे.
या आमची बाहेर संपूर्ण जाहीर करतो. समोरचं मंडळ आपल्या बाहेर सुरू करायचे. धन्यवाद. टाळकरी मंडळ पुढे या.
थोडा या.